तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mehkar Lonar महामार्गावर रस्त्याच्या अत्यंत खराब अवस्थेमुळे 25 नोव्हेंबर रोजी पुन्हा एकदा भीषण अपघात घडला. महामार्गावरील खोल भेगेत दुचाकीचे टायर अडकल्याने दुचाकीस्वार रस्त्यावर कोसळला आणि मागून भरधाव वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला चिरडले. या दुर्घटनेत 16 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्या सोबती गंभीर जखमी झाला आहे. 25 नोव्हेंबरच्या दुपारी 2च्या सुमारास चिंचोली बोरे फाट्याजवळ हा अपघात घडला. MH 12 AG 2629 क्रमांकाच्या दुचाकीवरून शेख राहिल शेख असलम, वय 16 वर्ष, राहणार मिलिंदनगर मेहकर आणि गणेश वानखडे जात होते. महामार्गावरील एका मोठ्या भेगेत मोटारसायकलचे टायर अडकले आणि दुचाकी अनियंत्रित झाली आणि ते रस्त्यावर पडताच मागून आलेल्या अज्ञात वाहनाने मोटारसायकलला चिरडले. या भीषण धडकेत राहिल शेख याचा जागीच मृत्यू झाला, तर गणेश वानखडे गंभीर जखमी झाला असून जखमी झाल्यामुळे त्याला तातडीने उपचार करण्यासाठी संभाजीनगर येथे हलवण्यात आले. दरम्यान मेहकर लोणार व मेहकर खामगाव महामार्गाची अवस्था गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत बिकट झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे आणि भेगा पडल्या आहेत. या रस्त्यांमुळे अपघाताची मालिका सुरूच असून आजच्या दुर्घटनेने प्रशासनाच्या दुर्लक्षाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.